नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Shrimati Pariksha Patil, KG Mehta high school, Nashik road. आज आपण व्याकरण हे अभ्यासणार आहोत. बघा, आपल्या सहावीच्या पाठ्यपुस्तकामध्ये पान क्रमांक 60वर कर्ता, कर्म आणि क्रियापद याविषयी माहिती दिलेली आहे. बघा, कर्ता आणि कर्म तसेच क्रियापद हे आपण मागच्या वर्षी पाचवीला असताना अभ्यासलेलं आहे. आपल्याला वाक्यातील क्रियापद हे ओळखता येतं. आता या क्रियापदाच्या साहाय्यानेच आपल्याला कर्ता ओळखण्याला मदत होणार आहे. बघा, आता सुरुवातीला आपण कर्ता अभ्यासणार आहोत. बघा, क्रियापदाने दाखवलेली क्रिया जो करतो त्याला कर्ता असे म्हणतात. वाक्यातील क्रियापदाला कोण असा प्रश्न विचारल्यानंतर जे उत्तर मिळते तो शब्द त्या वाक्याचा कर्ता असतो. उदाहरणार्थ, श्रीरंगने बासरी वाजवली. आता या वाक्यामध्ये वाक्यातील क्रियापद आहे वाजवली. आपल्याला आता वाजवली या क्रियापदाला प्रश्न विचारायचा आहे की कोणी वाजवली. कोणी वाजवली असा प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतं आहे श्रीरंग. म्हणजे श्रीरंग हे वरील वाक्यातील कर्ता आहे. पुढचं वाक्य बघा, मधुने पुस्तक वाचले. आता क्रियापद जे आहे, वाक्यातलं क्रियापद आपल्याला पहिले ओळखता आलं पाहिजे. बघा, वाचले हे क्रियापद आहे. मग पुस्तक कोणी वाचले, बरोबर आहे. हा प्रश्न विचारल्यानंतर मधु हे आपल्याला उत्तर मिळतं. म्हणजे मधु हे वाक्यातील कर्ता आहे. यानंतर पुढचं आहे बघा, आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये काही वाक्ये दिलेली आहेत आणि त्या वाक्यांमध्येच पुढचं वाक्य आहे की सुगंधाने आंबे खाल्ले. मग या ठिकाणी बघा, खाणारी कोण असा प्रश्न ज्या वेळेला आपण विचारतो त्यावेळेला आपल्याला उत्तर येतं सुगंधा. मग सुगंधा हे वाक्यातील क्रियापद आहे. पान क्रमांक 60 वर आहे बघा. त्यानंतर पुढचं एक वाक्य आहे, राजूने पतंग उडवला. पतंग कुणी उडवला, बरोबर आहे. पतंग कुणी उडवला असा प्रश्न विचारल्यावर आपल्याला उत्तर येतं राजूने. त्यानंतर वाचले, वाचणारी कोण असा प्रश्न विचारल्यावर आपल्याला उत्तर मिळतं या ठिकाणी कोणी वाचलं, मधुने वाचलं.
अशा पद्धतीने आपण वाक्यातील क्रियापदाला कोण असा प्रश्न विचारल्यावर आपल्याला उत्तर मिळतं, तो असतो कर्ता. आता यानंतर आपण अभ्यासणार आहोत कर्म. वाक्यातील कर्म कसं ओळखायचं? बघा, ज्यावर क्रिया घडते त्यास आपण कर्म असे म्हणतो. थोडक्यात कर्ता म्हणजे कृती करणारा तो कर्ता आणि ज्यावर क्रिया घडते ते कर्म. एवढं जरी लक्षात ठेवलं तरी आपल्याला ओळखता येणारे वाक्यामधील कर्ता आणि कर्म. बघा आता वाक्यातील क्रियापदाला काय असा प्रश्न विचारल्यानंतर जे उत्तर मिळतं तो शब्द म्हणजे त्या वाक्यातील कर्म होय. बघा, परत तेच उदाहरण आपण घेऊया. श्रीरंगने बासरी वाजवली. आता कोणी बासरी वाजवली हे विचारल्यावर आपल्याला कर्ता मिळतो. तसंच श्रीरंगने काय वाजवले, मग त्या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळतं बासरी. त्यानंतर बघा, मधुने काय वाचले, या ठिकाणी पुस्तक वाचले हे उत्तर आपल्याला मिळतं. म्हणजे या वाक्यामध्ये पुस्तक हे काय आहे, कर्म आहे. बघा, पान क्रमांक 60 वर उर्वरित दोन वाक्य आहेत ते आपण बघूया. त्यानंतर बघा, सुगंधाने आंबे खाल्ले. मग सुगंधाने काय खाल्ले या ठिकाणी प्रश्न आपण कर्त्याला विचारलाय, पण काय असा करून विचारलाय, त्यामुळे आपल्याला उत्तर मिळालं आहे आंबे. राजूने पतंग उडवला. या वाक्यामध्ये राजूने काय उडवले, त्या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळतं आहे पतंग. म्हणजे वाक्यामध्येच आपल्याला त्या ठिकाणी उत्तर असणार आहे. फक्त आपण क्रियापदाला योग्य असा प्रश्न विचारला की आपल्याला कर्ताही मिळतो आणि कर्म देखील मिळतं. बघा आता यानंतर क्रियापदाची आपण एकदा परत आपली रिव्हिजन व्हावी म्हणून एकदा व्याख्या मी तुम्हाला परत सांगते आहे. बघा, व्याख्या काय आहे? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद. उदाहरणार्थ खातो आणि पितो हे दोन क्रिया दाखवणारे शब्द आहेत, त्यांना क्रियापद म्हणतात. बघा आता पुढे काही वाक्य दिलेले आहेत. बघा, मुले क्रीडांगणावर आणि त्यानंतर दुसरं आहे आमचा कबड्डीचा संघ. बघा, वरील शब्दसमूह वाचताना नेमकी कोणती क्रिया घडली ही आपल्याला कळत नाही. मुलं क्रीडांगणावर खेळतायत, पडतायत, काय करतायत, नेमकी क्रिया आपल्याला समजत नाही. त्यानंतर बघा, आमचा कबड्डीचा संघ जिंकला की हरला, नेमका आपल्याला बोध होत नाही वाक्याचा. मग या ठिकाणी जर आपण योग्य शब्द जर टाकले, कृती दर्शविणारे, क्रिया दर्शवणारे, तर आपल्याला काहीतरी त्याचा बोध होणार आहे. बघा, मुले क्रीडांगणावर खेळतात आणि आमचा कबड्डीचा संघ जिंकला असे लिहिले की खेळतात आणि जिंकला की या शब्दांमुळे आपल्याला वाक्याचा योग्य अर्थ बोध होतोय. त्यामुळे आपण त्यांना शब्दसमूह न म्हणता वाक्य म्हणणार आहोत.
आलंय लक्षात? मग अधोरेखित केलेली जी आहेत ती वाक्यातील क्रियापदं आहेत. बघा, क्रियापद हे वाक्याच्या शेवटी येतात किंवा मध्ये देखील येतात. बघा, आता त्यासाठी आपल्याला पुढे दोन वाक्य आहेत ते बघायचे आहेत. माधव शाळेत जात होता. या ठिकाणी या वाक्याच्या शेवटी होता हे क्रियापद आलेलं आहे आणि एक होता शेतकरी याच्या मध्यभागी वाक्यातील क्रियापद आलेलं आहे. ही कृती दर्शवणारं वाक्य आहे. यानंतर बघा, आता पुढे एक तक्ता तुमच्या समोर दिलेला आहे. त्या तक्त्यात आपल्याला कर्ता, कर्म आणि क्रियापद ओळखून लिहायचं आहे. पान क्रमांक 60 वरीलच हा तक्ता आहे. यामध्ये बघा, तारा क्रिकेट खेळते हे जे वाक्य आहे यामध्ये मी तुम्हाला पहिलं जे वाक्य आहे ते सोडून दाखवते, बाकीचे उर्वरित 5 वाक्य तुम्ही सोडवायचे आहेत. बघा, तारा क्रिकेट खेळते यामध्ये खेळते हे क्रियापद आपण ओळखून घेतलं, ते आपण क्रियापदाच्या ठिकाणी लिहिणार आणि त्यानंतर तारा काय खेळते काय हा प्रश्न मी क्रियापदाला विचारलेला आहे, बरोबर आहे. मग तारा काय खेळते म्हटल्यानंतर क्रिकेट हे उत्तर मला मिळालं, मी कर्म लिहिणार क्रिकेट. आणि त्यानंतर क्रिकेट कोण खेळतं असा प्रश्न क्रियापदालाच विचारला तर त्या ठिकाणी मला उत्तर मिळालं आहे तारा. म्हणजे तारा हे कर्ता, कर्म हे क्रिकेट आणि खेळते हे क्रियापद आहे. मग अशाच पद्धतीने आपल्याला उर्वरित 5 वाक्यही सोडवायची आहेत. बघा, वाक्य मी तुम्हाला वाचून सांगते. यास्मिन पुस्तक वाचते, पक्षी किलबिल करतात, राजू अभ्यास करतो, शबाना स्वयंपाक करते आणि जॉन व्यायाम करतो. या उर्वरित 5 वाक्यांमध्ये तुम्हाला कर्ता, कर्म आणि क्रियापद ओळखायचं आहे. धन्यवाद.